नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आपण सतत कार्यरत असतो. तर आज आपण कापूस पिकाच्या प्लॉटवर आलो. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कापसाची कंडिशन वगैरे, अशी हिरवागार कापूस चमकतोय. पण शेतकरी मित्रांनो, हा जो हिरवागार कापूस चमकतोय या पानांशी आपल्याला काहीही घेणं देणं नसतं. म्हणजे क्लोरोफिल तर अन्न तयार करण्यासाठी पाला हा महत्वाचा असतो, पण आपल्याला सगळ्यात जास्त लागत असतात पात्या. तेवढ्या जास्त पात्यांची सेटिंग होईल आणि त्या पात्यांपासून ज्या कैऱ्या तयार होतील त्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे असे रिझल्टचे व्हिडिओ आपण कंटिन्युअली टाकत असतो, शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळावी, माहिती मिळावी यासाठी आपण सतत कार्यरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, कापसावर स्प्रे तर झालेला आहे, त्याच्यानंतर हिरवागार हा कापूस चमकतोय, म्हणजे निरोगी कापूस हा चमकत आहे. पण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आता हा काय होतोय, ऍक्सेस वाढ होते, म्हणजे सरळ वाढतोय. आता पाहू शकता याचा शेंडा पाहिला, त्याच्यानंतर हा जो कापूस आहे, दोन मिनिटं इथलाही दाखवा बरं का. आता हा कापूस आहे. आता या झाडाला जर तुम्ही पाहिलं तर हे झाड जर पाहिलं तर याला पात्या एकदम खूपच कमी आहे, म्हणजे अशा पंधरा वीस पंधरा वीस पात्या आपल्याला पाहायला दिसत आहे. आता मध्येही पाहिलं तुम्ही कोणतंही झाड पाहिलं तर पंधरा वीस पात्या सहसा दिसत नाहीये. इकडेही दाखवा बरं का. अशा कमी म्हणजे खूपच कमी अशा पात्या दिसत आहे. आता इथंही पाहू शकता, म्हणजे जो खालचा घेरला जो माल पाहिजे होता तो आपल्याला इथं आपल्याला आढळत नाहीये. तर याचं कारण काय शेतकरी मित्रांनो, काय असतं, आपण दरवेळेस शेतकऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी व्हिडिओ बनवत असतो. जेव्हा आपली कपाशी ही कंबर लेवलला येत असते तेव्हा आपण गायत्री परफेक्ट सांगत असतो की पाच एम एल ने स्प्रे घ्यावा. त्याच्यामुळे काय होत असते, दोन चार दिवसाचे हाईट थांबत असते, पाती ह्या एक एक इंचावर लागत असतात आणि ज्या पात्या लागलेल्या असतात त्यांचा कैऱ्यात लवकर रूपांतर होत असतं, म्हणजे आपल्याला गड हे जाणवत नाही. आणि शेतकरी मित्रांनो, त्यानंतर पाच सहा दिवसांनी वापस आपल्या हाईट ही कंटिन्युअली रेंजमध्ये येऊन आणि हळूहळू वाढायला चालू होऊन जात असते. त्याच्यामुळे ब्रँचेस चांगल्या निघत असतात आणि ब्रँचेस मध्ये पाच पाच सहा सहा फुटाचं अंतर आपल्याला पाहायला मिळत असतं. त्यामुळे काय होत असतं, शेतकऱ्यांचे उत्पादन हे वाढत असते. त्यामुळे सतत आपण व्हिडिओ बनवून व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटून शेतकऱ्यांना कंटिन्युअसली स्प्रे मध्ये कंबर एवढी कपाशी झाल्यानंतर गायत्री परफेक्ट हे पाच एम एल का होईना वापरायला लावत असतो. त्याच्यामुळे पाते सेटिंग जास्त होत असते आणि पाते सेटिंग जर जास्त झाली तर आपली कैऱ्यांची सेटिंग ही जास्ती होईल आणि त्याच्यामुळे आपलं उत्पादन वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, एकच सांगणं आहे, जर तुमची कपाशी आता ह्या लेवलला झालेली आहे तरी पण तुम्ही या कपाशीला पाहू शकता, इकडे दाखवा बरं का. आता हा जो माल आहे इथं आपल्याला पात्या पाहिजे होता, इथं आपल्याला कैऱ्या पाहिजे होत्या, तर आपल्याला कैऱ्या दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, काय होत असतं, अशा जे शेतं असतात जिथं नायट्रोजनचे प्रमाण हे जास्त असतं त्या ठिकाणी हा प्रॉब्लेम आपल्याला जाणवत असतो. त्यासाठीच आपण हे गायत्री परफेक्ट लहान असताना कंबर लेवल असताना आपल्याला पाच एम एल वापरायचं आहे, खांद्या लेवलला आल्या.